नमस्कार, मी Pooja Ujagare. या व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की मी घणसोलीमध्ये आली आहे. MHADAनं पाच हजाराहून अधिक घरांसाठी जाहिरात काढली आहे आणि त्यासाठी अप्लाय करणं सुरू देखील झालेलं आहे. तर घणसोलीमधल्या काही घरांचा यामध्ये समावेश आहे. तर नेमकं ही घरे कुठे आहेत, त्याची कनेक्टिव्हिटी कशी आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, हेच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अजून बरंचसं काम बाकी आहे इथे आणि आजूबाजूला खूप मोठे मोठे टॉवर्स इथे बनतायत ऑलरेडी आणि समोरच सिडकोचे कॉम्प्लेक्स देखील आहेत. म्हणजे कनेक्टिव्हिटी छान आहे, स्टेशनसुद्धा जवळ आहे आणि ठाणे बेलापूर हायवेसुद्धा जवळच आहे. तुम्हाला स्क्रीनवरती या प्रोजेक्टचे डिटेल्स दिसत आहेत आणि हेच मी पुढे एक्सप्लेन देखील करणार आहे. आता neelkanth infratech असं या प्रोजेक्टचं नाव आहे आणि इथे दोन वेगवेगळे नीलकंठचेच प्रोजेक्ट आहेत. एकामध्ये वन बी एच के आहे तर एकामध्ये टू बी एच के आहेत. वन बी एच केच्या घरांची संख्या ही अठरा आहे तर टू बी एच केच्या घरांची संख्या ही एकवीस आहे. वन बी एच केची प्राईस साडे सोळा लाखांपासून ते साडे पंचवीस लाखांपर्यंत जाते आणि ही बेसिक प्राईस आहे. तर टू बी एच केची प्राईस ही साडे एकवीस लाखांपासून ते साडे सत्तावीस लाखांपर्यंत जाते. आता तुम्हाला असं वाटत असेल की खूप कमी प्राईस आहे, कारण की प्रायव्हेट बिल्डर आता नीलकंठमध्येच जी इतर घरं आहेत, जे प्रायव्हेट बिल्डरची घरं आहेत, तर ती ऐंशी लाखांपासून ते दीड कोटींपर्यंत आहेत. म्हणजे प्रायव्हेट बिल्डरच्या घरांची किंमत आणि MHADAच्या घरांची किंमत याची जर तुलना केली तर यामध्ये फार तफावत आहे. परंतु ही फक्त बेसिक प्राइस आहे हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण ज्या वेळेला तुम्हाला लॉटरीमध्ये घर लागेल त्यावेळेला तुम्हाला स्टॅम्प ड्युटी, मेंटेनन्स चार्जेस किंवा पार्किंग चार्जेस असे इतर जे काही चार्जेस आहेत ते द्यावे लागतात आणि त्याची किंमत ही दहा ते पंधरा लाखांच्या घरात असू शकते. म्हणजे जी काही प्राइस तुम्हाला ॲडमध्ये दिसतीये ती फक्त बेसिक आहे, त्यावरती सुद्धा किमती लाखांमध्ये वाढतात. त्यामुळे त्याचाही विचार करा. तुमचं जितकं बजेट आहे, जितकं तुम्ही भरू शकता, जितकं तुम्हाला लोन मिळू शकतं, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही फॉर्म भरा. नाहीतर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भराल, त्यासाठी अनामत रक्कम भराल आणि घर लागेल, त्यानंतर जर तुम्ही घर घेतलं नाही तर तुमचं अनामत रक्कम आहे त्यामधली बरीचशी रक्कम ही कट होते. त्यामुळे सारासार विचार करा. बाकी लोकेशन खूप मस्त आहे, फक्त पजेशन जरा उशिराने आहे आणि तुम्हाला जर ते चालणार असेल तर नक्की यासाठी ट्राय करा. या प्रोजेक्टला आजूबाजूला कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. ठाणे बेलापूर हायवे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, डीमार्ट, शाळा, कॉलेजेस इथे आहेत. म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, फक्त पजेशन थोडंसं उशिराने आहे. मी नवी मुंबईतल्या घरांचे आणखी काही व्हिडिओ शूट केलेले आहेत, ते लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ब्लेसिंग्स असू द्यात.